नमस्कार मित्रांनो, आजचा सुविचार या यूट्यूब चॅनलवर तुमचे स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ. आई या एकाच शब्दात संपूर्ण जग सामावलेलं आहे. तिच्या डोळ्यात माया आहे, तिच्या हातात शक्ती आहे आणि तिच्या मनात आपल्या लेकरांविषयी अनंत प्रेम आहे. आई म्हणजे प्रत्येक संकटातला आधारस्थान आहे. चला, आज आपण जाणून घेणार आहोत आईचं खरं महत्त्व. पूर्वजन्माची पुण्याई असावी, जन्म तो तुझ्या गर्भात घेतला. जग पाहिलं नव्हतं तरी 9 महिने श्वास स्वर्गात घेतला. डोळे मिटून प्रेम करते ती प्रेयसी, डोळे मिटल्यासारखे प्रेम करते ती दोस्ती, डोळे वटारून प्रेम करते ती पत्नी आणि डोळे मिटेपर्यंत प्रेम करते ती फक्त आई. जेव्हा घरात भाकरीचे 4 तुकडे असतात आणि खाणारे 5 असतात, तेव्हा एक जण म्हणते मला भूक नाही, ती म्हणजे आई. सगळं जग पाहिल्यावर कळालं, आईपेक्षा सुंदर या जगात काहीच नाही. आई म्हणजे एक आधारस्तंभ आहे, जी प्रत्येक संघर्षात आपली साथ देते. जगाच्या पाठीवर सगळं काही मिळतं, पण आईच्या मायेचा स्वर्ग कुठेच मिळत नाही. आईच्या प्रेमाची तुलना कशाशीही होऊ शकत नाही. ती कोणत्याही अपेक्षेशिवाय प्रेम करते. आई म्हणजे गुरु, जी आपल्याला चांगले संस्कार शिकवते आणि आपल्याला शिस्त लावते. एकदा आपल्या आईच्या डोळ्यात बघा, तो एक असा आरसा आहे जिथे आपण कधीच मोठे दिसत नाही. हजार दुःख असले तरी चालेल, फक्त डोक्यावर आईचा हात असला पाहिजे. आईचं प्रेम हे जगातलं सर्वात पवित्र बंधन आहे. आईचे प्रेम, तिची माया आणि तिचा आशीर्वाद हीच आपल्या जीवनाची खरी संपत्ती आहे. आईवरचे प्रेम कधी कमी होऊ देऊ नका. आईचे विचार मनात ठेवून आपलं जीवन अधिक सुंदर बनवा. जर तुम्हाला हे सुविचार आवडत असतील तर आजचा सुविचार या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा व पुढील व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकन दाबायला विसरू नका व तुम्हाला माझे कोणते सुविचार आवडतात ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.